नमस्कार माझे नाव समीक्षा अमोल शिंदे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणमोहा वर्ग तिसरी.
नमस्कार माझे नाव अनन्या किरण शिंदे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढकोणा वर्ग तिसरी.
नमस्कार माझे नाव विनोद संदीप धने वर्ग तिसरी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणमोहा.
नमस्कार माझे नाव अथर्व अनंत करंडे वर्ग तिसरी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणमोहा.
अथर अनन्या या झाडाचे नाव काय?
ह्या झाडाचे नाव आ- जांभूळ आहे.
खूपच छान. विनेश या झाडाचे नाव काय?
या झाडाचे नाव करंजी आहे.
खूप छान. अथर्व या झाडाचे नाव काय?
या झाडाचे नाव अशोक अशोक आहे.
खूपच छान. तुम्हाला झाडे आवडतात?
हो.
या झाडा या झाडांमुळे आपला परिसर कसा दिसतो?
छान हिरवागार.
सुंदर दिसते सुंदर दिसते आणि अ, या झाडांमुळे आपली शाळा ही सुंदर दिसते.
खूपच छान. हे पानं कसे दिसतायत?
हे पान हिरवगार दिसत आहेत
हिरवेगार.
खूपच छान. हे हे झाड हे पाने हिरवेगार कशामुळे दिसतात माहित आहे का?
नाही समीक्षा तूच सांग आम्हाला बरं.
नाही समीक्षा हो तूच सांग आम्हाला बरं.
बर मी सांगते. हे, अ, या उन्हाच्या उष्णतेमुळे रिमझिम पावसामुळे व हे हे जे पानं हलतायत की नाही या प- हवेमुळे हे अम, पाने स्वतःच अन्न तयार करते सा- आणि आपल्याला सावली देते फळे देते फुले सुद्धा देते.
समीक्षा तू खूपच छान सांगितलेस.
हो.
यावरून आपण काय शिकलो बरं?
जा ऊ
झाड झाड स्वतःचे स्वतः अन्न कसे तयार करते?
ऊन पा ऊन पाऊस वारा यांपासून झाडे आपले स्वतःचेच अन्न स्वतःच तयार करते.
करतो
अ, आणि हे झाड मोठं होण्यासाठी आणि हिरवगार होण्यासाठी अ, याला रिमझिम पाऊस उन्हाची उष्णता आणि हवा आली पाहिजे पाहिजे मग हे झाड मोठं होते आणि हिरवगार सुद्धाही होते.
आपल्याला ऑक्सिजन मिळण्यासाठी आपल्या ह्या झाडांना पाणी अ, खत टाकावं लागते मग आपल्याला अ, भरपूर ऑक्सिजन मिळते.
तर यामुळे सर्व सर्वांनी एक झाड लावले पाहिजे त्याला जपले पाहिजे आणि या झाडांसारखे मोठे केले पाहिजे. माझी शाळा सुंदर शाळा शिक्षणासाठी लावते लळा.
जी शाळा सुंदर शाळा शिक्षणासाठी लावते लळा.
धन्यवाद.
धन्यवाद.